आणि हा जी कलाकृती आहे ती खरं तर तुम्ही नऊ ऑगस्टला आणणार होतात, पण मग तुम्ही जवळपास दीड महिना अ, पुढे गेलात.
हं. हो हो.
तू त्याची क- कारणंही दिली होतीस. पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांना सांग की तुला असं का स्ट्रॉंगली वाटलं की आपण त्या तारखेला रिलीज करायला नको?
नाही, काय झालं की वीस तारखेला आपला ट्रेलर लॉन्च झालं.
हम्म.
ट्रेलर लॉन्च धूमधडाक्यात झालं.
बरोबर.
वीस बावीस तारखेला, बावीस तेवीस तारखेपर्यंत अ, माझ्या गोष्ट अशी लक्षात आली की त्याचा बज पण खूप छान आहे.
हो हो.
पण मी अ, सकाळी टी व्हीवरच्या बातम्या बघत होतो आणि मला दिसलं की कोल्हापूरला पाणी आलं आहे, सो सांगलीमध्ये हे झालं आहे, पुण्यामध्ये पूरपरिस्थिती झाली आहे, अ, धरणाचं पाणी सोडतायत, अमुक ह्या बऱ्याच गोष्टी दिसल्या.
हम्म. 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 हम्म.
आणि एक अ, मनात शंका अशी येऊन गेली की आपण ज्याच्यासाठी हा सिनेमा करतोय, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं जीवनचरित्र लोकांसमोर आणण्यासाठी, जर रसिक प्रेक्षक इथे बघायलाच आले नाहीत तर हे बघणार कोण?
हम्म. हम्म. हम्म.
एक दुसरी गोष्ट, या सगळ्या पूरपरिस्थितीमध्ये प्रेक्षक स्वतःचं घर सांभाळायचा प्रयत्न करणार का थिएटरमध्ये येणार?
बरोबर.
आधी त्यांनी स्वतःचं घर सावरलं पाहिजे.
हम्म.
कारण मग मी बघितलं तर पुण्यामध्ये बऱ्याच घरांमध्ये पाणी शिरलं होतं, चिखल जमा झाला होता.
हम्म. हम्म.
सेम परिस्थिती सांगलीमध्ये होती, तशीच कोल्हापूरमध्ये परिस्थिती होती, स मॅक्झिमम ठिकाणी परिस्थिती होती.
हम्म. हम्म.
आणि मला त्या परिस्थितीमध्ये मनोरंजन करावं असं वाटलं नाही प्रेक्षकांचं.
बर बर.
आधी तुम्ही हे सगळं तुम्ही सावरा, तुम्ही पुन्हा नॉर्मल लाईफला या, नंतर तुमच्यासाठी मी हा सिनेमा आणतो.
हम्म.
माझं खूप नुकसान झालं, कारण माझं प्रमोशन सगळं सुरू झालं होतं.
ओके. हम्म. बरोबर. हो हो.
पण मी नाही म्हटलं, आपण या नुकसानाकडे नाही भरायचं.
हम्म.
लोकांचं, रसिक प्रेक्षकांचं त्या पूरपरिस्थितीमुळे जास्त नुकसान झालेलं आहे.
बर.
जसं ते त्यांचं देव नुकसान भरून काढेल, तसंच त्यांच्या आशीर्वादाने माझं झालेलं नुकसानसुद्धा भरून निघेल.
हम्म. भरून काढेल. बर.